मी संतोष केदारे आज ओझर येथे श्री राऊत साहेबांच्या शेतावरती आलेलो आहे की या ठिकाणी आपण राऊत साहेबांना 2 वर्षापासून सदाबहार पेरूचा बाग लावून दिलेला आहे. की बघा तुम्ही आता अशा पद्धतीचे झाडं झालेले आहे, खूप चांगल्या पद्धतीचे आहे आणि त्यांनी जवळपास आत्तापर्यंत 15 टन माल यावर्षी काढलेला आहे आणि अजून झाडावरती माल पण शिल्लक आहे. आणि त्यांना कसे पैसे झाले किंवा काय कशा पद्धतीचा प्लॉट आहे आणि झाडापासून फायदा आहे का हे त्यांच्या तोंडून ऐकू. नमस्कार राऊत साहेब.
नमस्कार.
तुम्ही जो आपला हा वाण लावलेला आहे हा कशा पद्धतीचा आहे, काय वाटतं तुम्हाला, थोडक्यात माहिती द्या.
चांगला आहे सदाबहार पेरू, हा चांगला आहे, चांगली व्हरायटी आहे.
बरं, आणि तुम्हाला किती माल विकला तुम्ही आतापर्यंत?
तरी आतापर्यंत 15 टन विकलाय आपण.
15 टन विकला.
हा, अजून 2-1 टन आहे.
हा, मग इतर पिकापेक्षा काय वाटतं तुम्हाला?
ते चांगले, इतर पिकापेक्षा चांगले.
शाश्वत उत्पन्न देतं बा म्हणजे.
हा, उत्पन्न आहे चांगले.
बरं, अजून तुम्हाला काय सदाबहार पेरूविषयी माहिती सांगू शकता तुम्ही? सांगा बा थोडक्यात, काम कसं किंवा शेतकऱ्यांसाठी तुम्ही काही माहिती द्या का काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी, फायदा आहे का तोटा आहे पेरू लावून असं?
ते पेरू लावून चांगले आहे. आता सरांच्या जसं मार्गदर्शन दिलं आहे सरांनी तसं आम्ही केलं आहे, त्याच्यामुळं चांगलं पेरू.
चांगलं पेरू आहे.
चांगलं आहे.
म्हणजे उत्पन्न चांगलं आहे.
हा, उत्पन्न चांगलं आहे.
का पूर्ण शेतकऱ्यांना ज्यांनाही कोणाला लागवड करायची असल्यास त्यांनी आमच्याकडं प्रत्यक्ष प्लॉट पाहायला पण मिळेल, हाच प्लॉट पाहायला पण मिळेल, असे भरपूर प्लॉट आहे का तुम्ही ते लागवड करू शकता आणि प्लॉट पण प्रत्यक्ष पाहायला भेटेल. ज्यांना लागवड करायचं असलं त्यांनी आमचे संपर्क करा 9028724208.
काम तेवढं आहे आणि पाऊसच चालला, पाऊस काहीच जमू दिलं नाही. हा. पावसामुळं काहीच लेबरही भेटत नव्हते. त्याच्यात आता टमाट्याचे सीझन.
तुम्ही ना त्याला लॅपटॉप द्यायचे.